रामकृष्ण हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांसी. दर्शक हो, नुकताच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये पार पडला. या सोहळ्यानिमित्त विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या तीरावर करण्यात आलं होतं. माईर्स एम आय टी शिक्षण समूह, Vishwashanti केंद्र आळंदी यांच्या वतीनं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा सात दिवसांचा विशेष कार्यक्रम आळंदी इथे पार पडला. या कार्यक्रमाचा विशेष भाग असलेला किर्तनधारा हा कार्यक्रम आम्ही आपल्यासमोर या मालिकेद्वारे सादर करीत आहोत.
हरी राम कृष्ण हरी.
दीन पतित अन्यायी. आम्ही दीन आहे, आम्ही पतित आहे, आम्ही कसं यावं? काय आम्ही कसं येऊ? नाही म्हणाले तुम्हीच या. काय म्हणून काय सांगू, ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज तीर्थयात्रा चालू होती. काय तीर्थयात्रा चालू होती. काय आता महाराज म्हणाले, या रे याती भलते नारी. हा मग कसा नारी आणि कसा नर हे उच्चार केलेला नाही, कसाही काय कसाही. त्याच्यामध्ये एक चोर होता, त्या चोराचं नाव होतं हरिपाळ. काय काय मला गंमत वाटली, हरी पाळणारा चोर. काय हरी पाळणारा चोर. आता हरीशिवाय सगळं पाळणारे चोर आहेत.
काय काय दाखवतात आम्ही हरिपाळलायत आणि चोर असतात काय. पण हा हरिपाळ चोर होता, भागवत भक्त होता, पण धंद्याने चोर होता. काय आता धंद्याने नाही, काय आता धंद्याने कोण चोर नसतं. आता प्रश्न असा पडलाय कोण चोर नाही. काय धंदा सगळेच करतात आणि सगळेच म्हणतात महाराज धंदा करता करता असं उलट करावंच लागतं, करावंच लागतं. पण हा हरिपाळ होता. काय काय मला एक सांगा, हे बघा, मला नेहमी वाटतं की हा चोर जर नसता, हा डाकू जर नसता तर कराड साहेब आपल्या जीवनात रामच आला नसता हो. विचार करा, तुम्ही म्हणाल महाराज काय करताय, काय म्हणताय. कोळियाची कीर्ती वाढली गहन,
कोळियाची कीर्ती वाढली गहन,
कोळियाची कीर्ती वाढली गहन,
कोळियाची कीर्ती वाढली गहन,
केले रामायण रामादी.
केले रामायण रामादी, केले रामायण रामादी.
मला वाटतं हा वाल्या कोळी ना, असं मला वाटतं, मी चुकीचा असेल काय, पण जे वाटतं ते बोलतो. हे वाल्या कोळी आहे ना, नक्की शिवभगवंतांचा अवतार असणार, कारण राम त्यांनी चोरून ठेवला होता. काय राम त्यांनी चोरून ठेवला होता. मग चोरलेला राम प्रकट कोण करणार? ज्यांनी चोरलाय. तर ते म्हणाले ही गंगा अजून माझ्या राम नामाची गंगा अजून इकडे धारण केलेली आहे, ती आता पृथ्वी तलावर उतरली पाहिजे. काय काय म्हणून नारद मुनीचा आशीर्वादाने गंगा वाहते तेव्हा फोर्स एवढा असतो, सगळे वाहून जातात. मग ते राम नाम पचनी पडायला संत वचन लागतात, संत बोध लागतो. म्हणून नारद मुनीमध्ये काय तेव्हा चोराची गरज नक्कीच आहे. काय हा चोरामुळे संप्रदाय सकळाचा येथोनिया काय असो. काय तेव्हा हरिपाळ नावक चोर होता आणि झालं, त्याला कळलं की ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज माझ्या गावी येणार. काय त्याला हौस होती, संतांना जेवण घालायची त्याची हौस होती. काय मग त्यांनी विचार केला काय करावं काय करावं. घरी आला, बायकोला विचारलं का काय शिल्लक आहे का?
काय शिल्लक आहे का? म्हणाले नाही, काहीच शिल्लक नाही. अरे बापरे, काय मला तर कळलंय माऊली येणार आहेत, नामदेवराय येणार आहेत आणि आपल्या घरीच काय नाही, मग जेवण कसं घालणार? आणि फक्त माऊलीला नाही, अख्खं गाव जेवण घालायचं. काय ते म्हणाले काय हरकत नाही, अजून आजची रात्र आहे. काय केटररला जाऊन ॲडव्हान्स दिला, मंडपवाल्याला सांगितलं आणि हा गेला. काय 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 केलं, संध्याकाळी गेला, घरी झोपला आणि रात्री बारा वाजता बाहेर पडला. काय रात्री बारा वाजता बाहेर पडला आणि झाडावर जाऊन बसला. कोण येतंय काय मला सांगा, काळ्या रात्रीमध्ये काळ्याशिवाय दुसरं कोण येणार आहे? काय काळ्या रात्रीमध्ये काळ्याशिवाय दुसरं कोण येणार आहे? आणि थांबून होता तो, थांबून होता, काळाच त्याच्याकरता थांबून होता. काय तोच त्याच्याकरता थांबून होता. आणि कोणच येईना हो, कोणीतरी भेटायचं, काहीतरी गळ्यात हार, काहीतरी काहीतरी अंगठी, चेन, काय कड, काहीतरी भेटायचं, कोणच आलं नाही रात्री. आणि गंमत काय झाली, पुढची गंमत बघा. त्यांनी पांडुरंगाला धावा केला, पांडुरंगा आज जर कोण मिळालं नाही तर माझे माऊली उपाशी राहतील. आज जर चांगला कोण तावडीत सापडला नाही, काय मागणं आहे, आज जर चांगला कोण तावडीत सापडला नाही तर माझे नामदेवराय उपाशी राहतील. ज्याने तुला दूध पाजलं त्याला दूध तरी देता यावं. काय विनंती केली काय, आणि विनंतीला मान दिला पांडुरंगाने. आईसाहेबाला म्हणाले, चला तुमच्या तिजोरीत जेवढे दागिने असतील तेवढे सगळे घाला आणि चला. काय झालं, ह्यांनी मागितलं हाके सरशी उडी, हाके सरशी उडी. प्रगट झाले तिकडे. बरं नुसते प्रगट झाले नाही, काय कटावर कर ठेवून प्रगट झाले तर संपलं होतं सगळं, चरित्रच संपलं. काय प्रगट झाले कसे माहितीये का, डगला घालून, काय गळ्यात सोन्याचा गोप, काय गोपावर असा सुंदर माणिक, काय अजून चेन गळ्यामध्ये, हातामध्ये काय कड. आईसाहेबाचं तर काय किती दागिने म्हणावे, अरे बापरे. काय साधं कोण श्रीमंत असेल तर त्याच्या गळ्यात एवढे दागिने, स्वतः लक्ष्मीकडे किती दागिने.
काय मराठीमध्ये एक शब्द आहे, आता तो जवळजवळ लोप पावत चालला, नखशिखांत सोन्याने मढली. काय नखशिखांत, नखापासून काय मग आईसाहेबांनी काय सांगावं, जे हार घातले, काय काय जे कंबर दोरा कड कंबर पट्टा बांधला, काय पैंजण बाजूबंद, अहो आईसाहेब अशा नटल्या काय. आणि हे भैया गाडीवाला भैया गाडीवाला धीरे गाडी हा करे, ए भैया ए भैया गाडीवाला ए, काय हा भैया आला काय, हा काय हे असो विस्मोह दातारा, तू होसी जयाचा सोयरा, सोयरिकेच्या व्यवहारा मुकेची तो सोयरा आला. काय सोयरा, हे बघा, लुटण्याकरता सोयरे येणारे वेगळे आणि लुटून घेण्याकरता आलेले सोयरे वेगळे.
तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे या कीर्तनधारेच्या विशेष भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या कीर्तनधारेत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
नीट लक्षात घ्या, हा शब्दाचा चुकीचा अर्थ आहे. चित्त चोरत नाही, चित्तामधलं नवनीत भक्ती प्रेम चोरतो. चित्त चोरलं तर तुम्ही उरला कुठे, आणि तुम्हीच जर उरला नाही तर तो खाणार काय? भक्ती प्रेमावर जगलेला आहे तो. काय चित्त चोर नाही, तुमचा भाव असा जिवंत करणार आहे तो.